तर आपण आता मित्रांनो नदी शेजारील जी डोसानी प्लाझा इमारत आहे त्या इमारतीच्या टेरेसवरून आपण आता इथली दृश्य घेत आहोत. आता आपण हे महापुरुषाचं मंदिराला पाणी लागलेलं आहे पायरींपर्यंत. जय शिवराय मित्रांनो, मी जगन्नाथ Gurav आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आहे 21 तारीख, आज आहे गुरुपौर्णिमा. हे माझ्या सर्व गुरुवर्यांना मनापासून वंदन. आणि मित्रांनो आज खूप पाऊस पडतोय आपल्या कोकणामध्ये, जवळजवळ 2 दिवस पाऊस पडतोच आहे आणि अतिवृष्टीचा इशारा देखील दिलेला आहे. त्यामुळे आपण पाहतात इकडे तर मी आंबेवाडीच्या ठिकाणी आलेलो आहे. हा जो रस्ता गेला आहे तो आंबेवाडीत गेलेला आहे वरती रस्ता, आणि समोर रस्ता गेला आहे तो हरडी गोळीबार मैदान इकडे तो रस्ता गेलेला आहे. आणि आपण पाहतोय नदीला पाणी आता ह्या रस्त्याच्या लेवलला आहे. तसंच हा जो ब्रिज आहे आंबेवाडीचा ब्रिज, त्या ब्रिजला बरोबर काठोकाठ पाणी आहे, कारण हा पाणी आता जवळजवळ अर्ध्या ते पाऊण तासामध्ये थोडं वाढलेलं आहे पाणी. इथले सांगत कर्मचारी जे आलेले आहेत तिथे वाडीतील माणसं आलेले आहेत आंबेवाडीतील. तसंच इथे स्मशानभूमी आहे आणि स्मशानभूमीच्या गेटजवळ जवळजवळ आता नाही म्हटलं तरी कमरेच्या वरती छातीपर्यंत तरी पाणी असेल, होय ना हो? आता स्मशानभूमीच्या गेटजवळ पाणी किती असेल?
तरी हो असणार.
छातीपर्यंत असेल ना?
छातीवरून कमी असणार.
म्हणजे कमरे पोटापर्यंत तरी असणार.
हां.
हां, तर आपण पाहत आहे पाणी. तर आपण नंतर जाणार आहोत आपण जवाहर चौकाकडे, पण आधी सुरुवात आपण केलेली आहे ती तिथून आंबेवाडीचं जे हे जे जोशी पूल आहे तिथून आपण सुरू केलेले आहे. तर आपण जाऊया ब्रिजवर. आणि हा जो ब्रिज आहे तो आता नगर परिषदेने बंद केलेला आहे, कारण हा थोडा धोकादायक स्थितीत आहे. त्यामुळे तेथील जे नागरिक आहेत त्यांची काळजी घेऊनच आहे ते हा जो ब्रिज बंद केलेला आहे वाहनांसाठी. हे वाडीतील येथील माणसं आहेत, काय पाणी कसा वाढतोय?
काय केला?
पाणी कसं वाढतंय?
पाणी वाढतंय वाढतंय.
होय, कारण पाऊस पण तसाच पडतोय ना मजबूत.
त्याला विचार, तो सांगेल मुलाखत. हाय हाय वाट हाय वाट आहे ये.
नाकरेकर काय हो नाकरेकर, काय पाणी कसा वाढतोय?
हो, पाणी जोरात वाढतंय.
होय,
हो हो
आता लगेच आला, तर वरती आला येतोय पाणी काय.
हो, पाणी जोरात वाढतंय इथं.
ही पाहताय कोदवली नदी आहे आणि आता तुडुंब भरून वाहत आहे. कारण मागे 7 तारखेला रविवारच होता आणि त्यावेळेला इथे राजापूरला जवळजवळ महापुराची अवस्था झाली होती. तेव्हा पाणी किती कुठेपर्यंत होतं? हे
पूर्ण बुडला होता.
हे ब्रिज नाहीसा झाला होता, दिसत नव्हता ब्रिज.
पूर्ण बुडला होता.
हो,
तरी ह्या इकडे लेवल ती गाडी लावली तिथे
हा, त्याच्या पुढचं त्या पूल पर्यंत.
पोलपर्यंत.
ते समोर पोल दिसत आहेत, त्या पोलापर्यंत पाणी होतं. यावेळेला 7 तारखेला पाऊस खूप पडला होता, मुसळधार पाऊस पडला होता. तसंच आता काही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी सगळे इथले आंबेवाडीतील हे सगळे नागरिक आहेत.
इथे जमले ते येथील जे येणारे जाणारे जे गाड्या आहेत किंवा मोटरसायकल त्यांना सावध करण्यासाठी इथे थांबलेले आहेत.
हा लेडीज बिडीज येतात ना आमची वाडीतली, आमच्या वाडीतले लेडीज बिडीज लोक येतात ना,
हां हां
खाली माणसं गेली असतात धुनी भांडी करायसाठी, त्यांना
त्यासाठी आम्ही थांबतो इथे.
हां
मग येण्या जाण्यासाठी आम्ही
हा त्याच्यासाठी बरं मग
हां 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 म्हणजे इथल्या नागरिकांच्या.
सहकार्यासाठी हे दरवर्षीचे आमचे उद्योग आहे. ब्रिजवर घाण कचरा साठलेला असतो, तो साफसफाई करणे.
हां हां
ते बघा.
अच्छा, ही ती वाडीतीलच लोक मंडळी आहेत आणि थांबलेले आहेत. इकडून कशी कामावर जाणारी जी लेडीज लोकं आहेत, कारण त्यांना जर पाणी ब्रिजवर आलं तर भीती वाटू शकते किंवा त्यांना सावध करण्यासाठी इथे थांबलेले आहेत. तर चला तर आपण जाऊया आता जवाहर चौकाकडे जाऊया, तिथे काय परिस्थिती आहे ते पाहूया.
हे नवीन बांधणारच पण पूल होता नरेंद्रने,
हां
नवीन ब्रिज होण्याचा मंजूर झालेला आहे,
नवीन पूल होणार आहे म्हणा आता.
हां हां
पुढच्या वेळी नक्की ब्रिज तयार होणार.
होऊन दे, तयार होऊ देत, चांगली गोष्ट. आणि तयार झालं तर यापेक्षा उंच असेल तर बरं होईल.
हा उंची असेल, ह्याच्यापेक्षा 6 फूट उंच आहे.
हां हां चला येऊ मग.
हा या, धन्यवाद.
आपण आता आंबेवाडीतून आता जवाहर चौकाकडे आलेलो आहोत. जवाहर चौकामध्ये पाणी आहे. <laughs> चला तर बघताय रिक्षासुद्धा इकडे वरती लावलेले आहेत. ते समोर आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. हा तर पाहताय आपण जवाहर पाहताय जवाहर चौकामध्ये आता पाणी आलेलं आहे. तिथे जमीर भाई सुद्धा आलेले आहेत.
हो, या जुलै महिन्यातलं तिसरं पूर राजापुरातलं, तिसऱ्यांदा पहिला येऊन गेला.
तिसरं पूर. हो हो
ठीक आहे ना, जवाहर चौकात आला ना, जवाहर चौक
एक 7 तारखेला आला होता, त्यानंतर परत जवाहर चौकात येऊन गेला आणि आजचा.
हा आता तिसरं
हो
तिसरा पूर संत गतीने वाढते, पावसाचा जोरही कमी झालाय.
हां हो हो
आमचे अजिंकाजी 3 वेळा सामान काढून हे झालेत का, हातबल झालेले आहेत, व्यापाऱ्यांच्या हालत झालेली आहे.
व्यापाऱ्यांची हालतच होते तरी. रसिक भाई हां
काय काय
अलार्म मारला.
गाडीचं घे, गाडीचं घे, गाडीचं घे. रोक रोक रोक.
जाते गाडी. हॉर्न कसला वाजला? अलार्म उठला, पाणी भरल्याचा अलार्म. आपण आता ब्रिजवर जाऊया.
सकाळपासून खूप पाऊस पडतोय आपल्या राजापूरमध्ये, त्यामुळे हा पाणी वाढलेला आहे. आणि जर असंच पाऊस पडत राहिला तर खरोखर मागे 7 तारखेला जो महापूर आला होता ती अवस्था निर्माण होऊ शकते आपल्या राजापूरमध्ये. उड्या मारणारे कोण नाही आहेत?
घरी गेले,
गेले.
वाटत नाही काय रे? ए वाटत नाही.
आपण आता आहोत जवाहर चौकातील ब्रिजवर आपण आहोत आणि पाणी पाहत आहे. तर आणखी 2-2.5 फूट पाणी वाढलं तर ह्या ब्रिजवर पाणी येऊ शकतं. हा आपल्या राजापूरातील रसिक शेटे आपल्याला सगळी माहिती देत असतो. पाणी राजापूरमध्ये भरला तर लगेच फोन करून सांगणार.
हो.
धन्यवाद मित्रा. हे पहा कसे पाण्यातून वाट काढत येत आहेत. आता तुम्ही कुठे जाणार?
हॅलो.
पन्हाळ्यात. तिकडे पाणी भरते का पन्हाळ्यात? तिकडे नदीला वगैरे पाणी कुठपर्यंत येतं?
मला देते.
मळ्यात येतं पाणी.
होय.
हां हां. कुठे?
आमच्याकडे 1 तारखेला
कसलं?
थंडीचा पहिला दिवस आहे.
हंडीचा सराव
हंडीचा?
हा,
सराव प्रारंभ.
हां हां.
तुम्हाला
कधी 1
पूल खाली
खोलवतो
तारखेपासून सुरुवात करणार?
हो,
1 तारीख पहिली.
हां हां.
1 तारखेला मोठा उत्सव आहे.
येईल. हंडीचा शुभारंभ सरावाचा.
खाली कचेरी मैदान.
मोबाईल ठेव माझा, माझ्या खिशात लागला.
तर पाहत आहे जवाहर चौकामध्ये पाणी किती आहे आणि समोर आहे लोकमान्य हॉटेल. लोकमान्य हॉटेलसुद्धा पाण्यामध्ये आहे. आणि आता आपण जाऊया बाजारपेठेकडे.
हाफ पॅन्ट आहे. परवा ती सुकट घातली होती मी.
या पुराच्या पाण्याची मजा पण घेतात ना आपल्याकडची मुलं.
लहान लहान पोरं मजा घेत असतात इकडे.
हां.
इथे सुपर मार्केट आहे काजींचं, इथे बघताय सर्व इथे तयारीत आहेत.
मेरा मेरा है वो.
इथे ही मोबाईल शॉपिंग बघा, मोबाईल शॉपिंग सुद्धा पाण्यामध्ये आहे.
ए मुद्दो, अरे तो मुद्दो, ए मुद्दो.
इकडे इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे मोबाईल शॉपिंग. पाणी आतमध्ये आलं की येईल आता.
हो एक आणि आता येईल थोड्या वेळाने.
हो वाढलं तर नक्की येणार. तर आपण भाजी मार्केटमध्ये जाऊया. भाजी मार्केटमध्ये पाहूया किती पाणी आहे. लहान मुलं कशी मजा घेतात पुराच्या पाण्याची. आणि आपली राजापूर नगर परिषद. संदेश, हे बोट कधी सोडणार आहेत? पाणी वाढल्यावर.
सीटा जमवतो मग घेऊन जा.
तर आपण भाजी मार्केटमध्ये जाऊया आणि भाजी मार्केटमधून जाऊया पलीकडे, पाहूया किती पाणी आहे. हे भाजी मार्केट आपल्या राजापुरातील. बघता सगळं भाजी मार्केट आता रिकामी झालेलं आहे, रिकामी केलेलं आहे, कारण पाणी वाढू शकतं कधी. जर पाऊस जर असाच पडत राहिला तर ही पूर्ण भाजी मार्केटसुद्धा पाण्याखाली येऊ शकतं. आणि पाहता आपण आता बाहेरच्या बाजूला आलेलो आहोत. आपण आता टॉकीजकडे आलेलो आहोत. हे राधा मिलन टॉकीज आहे. तर पाहताय पाणी कुठपर्यंत आहे. आपण समोर जो लहान ब्रिज दिसतोय तो लहान ब्रिज आता पाण्याखाली गेलेला आहे, बघताय आपण. तर आपण आता मित्रांनो नदी शेजारील जी डोसानी प्लाझा इमारत आहे त्या इमारतीच्या टेरेसवरून आपण आता इथली दृश्य घेत आहोत. पाहताय सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आणि ही समोर आहे, ही इकडे आपण समोर पाहता ती आहे कोदवलीची नदी आणि त्या बाजूला तिकडे अर्जुना नदी वाहते. तर पाहताय पुढे पाटील मळा आहे, समोर दिसतं ते पाटील मळा आहे आणि ते सभागृह आहे पाटील मळ्यातील. तर पाहताय हे पाटील मळा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. तसंच आपलं हे राजापूर, आपण थोडं त्या बाजूला जाऊया आणि तिकडून अर्जुना नदीची दृश्य घेता येतात का ते पाहूया. तर आपण आता इमारतीच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत आणि इकडून आपल्या अर्जुना नदी आणि ती आपली कोदवली नदी, दोन्ही नदींचं पाणी दिसेल पाहत आहे. आणि हा खाली रस्ता आहे, रस्ता पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. आणि समोर आहे तो छोटा ब्रिज आहे. तर आपण आता गणेश घाटाकडे आलेलो आहोत. तर इथे सुद्धा आपण काय एखाद्या इमारतीवर जाऊन आपल्याला काय दृश्य घेता येतात का ते पाहूया. <laughs> आ होय, तर आपण पाहत आहे जिथे आठवडा बाजार भरतो दर गुरुवारी, त्या ठिकाणी सगळं पाणी भरलेलं आहे. आणि पुंडलिकाचं मंदिर तिकडे समोरच आहे, त्या कळसापर्यंत पाणी आहे आता. तर आपण आता एक बिल्डिंग शोधत आहोत की जिथून आपल्याला व्यवस्थित काही दृश्य घेता येईल. तिकडून येणारी नदी आहे ती अर्जुना नदी आहे आणि इकडून येणारी नदी कोदवली आणि दोघांचं पाणी इथे एकत्र झालेलं आहे. तर आपण पाहत आहे गणेश घाट हा पूर्ण पाण्याखाली आहे. तसंच हा इथला आठवडा बाजार भरतो ते ठिकाणसुद्धा पूर्ण पाण्याखाली आहे. तर आपण एखादी बिल्डिंग शोधणार आहोत किंवा आपल्याला कॉलेजची बिल्डिंग आहे तिकडे नवजीवन हायस्कूलची बिल्डिंग आहे, त्यावरून आपल्याला काय दृश्य घ्यावी लागतील बघूया, प्रयत्न करूया आपण. त्या अगोदर आपण कदाचित मुंशी नाक्यावर सुद्धा आपण जाणार आहोत. तसंच तिकडे ब्रिज आहे त्या बाजूला सुद्धा जाणार आहोत.
आपण आता बाजारपेठेच्या दुसऱ्या टोकाला म्हणजे मुन्शी नाक्याच्या इकडे आलेलो आहोत. तिथे पाहता इकडे पाणी आलेलं आहे बाजारपेठेमध्ये ह्या बाजूला सुद्धा. आणि मागच्या वेळेस पाणी वाढत होता म्हणजे 7 तारखेला, तेवढ्या स्पीडने वाढत नाही, एकदम स्लोली पाणी वाढतो आहे. इथे कालसेकर मेडिकल आहे. आपल्याला बघूया जर नवजीवन हायस्कूलच्या इमारतीवर जाऊन आपल्याला शूट करता आला तर उत्तमच आहे. चला. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. गेले जवळजवळ 1 तास आपण शूट करत आहोत, कारण मेन मेन जे ठिकाण आहेत त्या ठिकाणचे आपण दृश्य घेत आहोत. नवजीवन हायस्कूलची इमारत बंद आहे, त्यामुळे आपल्याला वरती जाता येईल असं वाटत नाही. हा इकडे बघा,
हा
इकडे पाणी पाहत आहे आपण या बाजूला. आणि ते आपले काजी साहेब, अयुब काजी साहेब इकडे आहे, दुकान आहे. अगदी तयारीत आहात ना पाणी भरलंच तर, परंतु पाणी खूप संथ गतीने वाढतो आहे. चला आपण बघूया ह्या बाजूला कुठे. आता इकडे बघताय आपण, हे कॉलेज बंद आहेत सगळं, ते पण आणि ते पण.
आमच्या दुकानाचं पण दाखवा युट्यूबला.
ते बा गेल्या वेळी पाणी भरलं तर कुठपर्यंत आलं होतं?
3 फूट होतो आमच्या दुकानात.
एवढं होतं?
हो.
हां हां, त्यामुळे आता खूप कमी पाणी आहे. हो हो, आपण जरा त्या बाजूला जाऊया, बघूया तिकडून दृश्य घेता येतात का. हां, आपल्याला इकडून थोडेफार दृश्य आपल्याला मिळतील व्यवस्थित.
इथं एकदम व्यवस्थित दिसेल बघा तुम्हाला.
हां हां, दादा तुमचं नाव कसं?
अविनाश भाई
अविनाश बाईत यांनी आपल्याला इकडे आणले व्यवस्थित दृश्य घेण्यासाठी, त्यांचे खूप खूप धन्यवाद. सावकाश.
दिसणार.
हां हां, इकडून जरा चांगलं आपण व्ह्यू घेऊ शकतो पाण्याचा. ते पहा, आता पाणी वाढलं, माझी थोडं कमी होतं.
होय, नाही भरपूर वाढलं.
हो हो, ते पहा समोर इकडे पुंडलिकाचं मंदिर आहे आणि या बाजूला इकडे कोणीतर पलीकडे आपण जाऊया त्या बाजूला जाऊया, तिकडे जरा मशिदीच्या बाजून तिकडून घेऊया, घेतो त्या वरून घेता येईल मशिदीच्या इकडून.
हा हा, तिकडे साईडला जावा. हा, मग ह्याच्या जवळ ना जावा.
तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत ते राजापुरातील मापारी मोहल्ला, त्या बाजूला आपण आलेलो आहोत. आणि आपल्याला जायचं आहे ते तिथे मशीद आहे बाहेरच्या बाजूला, आणि त्या मशिदीच्या इथून आपल्याला काही पाण्याचे दृश्य घ्यायचे आहेत. तर मित्रांनो हे सगळं आता शूट करत आहोत ते मी सगळं चालत करत आहे, कारण माझी गाडी तिकडे चौगुले मेडिकल म्हणजे जवाहर चौकातील त्या बाजूला तिकडे गाडी मी लावून ठेवलेली आहे.
तर मित्रांनो खूप मेहनत घ्यावी लागते. तर मित्रांनो एक लाईक तर बनतोच ना. तर आपण आता निघालो आहोत ते येथील ती अर्जुना नदीची दृश्य घेण्यासाठी आपण आता निघालो आहोत. तर इकडे खालच्या बाजूला इकडे नदी आहे, अर्जुना नदी. मशीद तिकडे कुठून जायचं आहे? तिकडून जायचं आहे? हां इकडून.
दाखव आता मोबाईल वर बघायला पाहिजे.
हां हां, काय याची बरे आहेत ना?
हा तू बरं तिथनं खाली होत.
हां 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 हां. तर आपण आपल्याला तिथून व्यवस्थित दृश्य घेता येतील. तर आपण म्हणून आता आपण जात आहोत तिकडे मशिदीच्या इकडे. तर मित्रांनो गेले 2 तास मी सर्व हे दृश्य घेत आहे. तर पाहता इथून सुद्धा नदी दिसते, पण आपण तिकडे जाऊया, खाली उतरूया. ती पहा समोर आता दिसते ती अर्जुना नदी आहे. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत ते हे आहे समोर आपण पाहत आहात ती आहे हुजरा मशीद आणि तिथून आपण काही दृश्य घेणार आहोत अर्जुना नदीची. सावकाश जरा घसरायला होतं. तर आपण आता इथून काही दृश्य घेणार आहोत. ही पाहताय आणि बाजूला आहे हुजरा मशीद पाहताय. पाणी वाढतंय ना की कमी झालंय?
पाणी वाढतोय.
होय, महाकोकण.
कुठली न्यूज? महाकोकण.
हां हां. तर आपण पाहत आहे आता मशिदीला जवळजवळ पायऱ्यांमध्ये पाणी आहे आणि हा ते खाली रस्ता आहे, तो रस्ता पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे.
तकरीबन 8 ते 10 फूट खाली आहे रस्ता,
होय ना, 8 ते 10 फूट खाली रस्ता आहे, जास्तच मला वाटतं.
जास्त.
हां हां. आणि समोरचा जो ब्रिज आहे कोणत्याला जोडणारा, तो ब्रिज आता बरोबर त्याच्या लेवलला पाणी आहे आणि पलीकडे कोंडेतळ आणि तो सुद्धा रस्ता पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. आणि समोर पाहिला तर हायवे नंबर 66 वरील ब्रिज आहे, तसंच ब्रिटिशकालीन ब्रिजसुद्धा आहे. तर आपण तिकडे सुद्धा जाऊया, परंतु आपण पहिली दृश्य इथून घेऊया. आता ही नदी पाहत आहात, या आज आहे 21 तारीख आणि 7 तारखेला ह्या महिन्याच्या 7 तारखेला जो महापूर आला होता राजापूरमध्ये, तेव्हा पाणी कुठपर्यंत आला होता?
ह्या ही रेलिंग बघता तुम्ही, त्या रेलिंगच्या वर पाणी होतं तो.
हां हां, त्या रेलिंगच्या वरती पाणी, बापरे.
हा होय, म्हणजे इथं कमरभर पाणी होतं इथं.
हो काय?
हां, तसाच मशिदीतून पाणी होता, त्या इथं आपली रहिवासी जी इमारत आहे तिथं पण पाणी गेलेला होता.
हां हां. यातनी मशीदसुद्धा पाणी गेलं असणार. हां, अच्छा, हां हां.
हां,
तर आपण पाहताय तरीसुद्धा ह्याच्यापेक्षा आता जे पाणी दिसतंय त्यापेक्षा जवळजवळ 8 ते 10 फूट पाणी जास्त उंच होतं ज्या वेळेला 7 तारखेला महापूर आला होता राजापूरमध्ये आणि खूप मुसळधार पाऊस पडला होता. धन्यवाद.
म्हणजे आता राजापूरमध्ये पूरच राहिलेला आहे बाकी.
होय होय, आता हा तिसरा जवळजवळ पूर म्हणता येईल ह्या महिन्यातला.
या महिन्यातला तिसरा.
होय, म्हणजे अगोदर 7 तारखेला आला, त्यानंतर मध्ये जवाहर चौकामध्ये पाणी आलं होतं आणि आता आणि आजचा, आणि तसं हे राजापूरवाल्यांना सवय झालेली आहे आता.
होय, आता 21 तारखेला सवय झालेली आहे. तर पूर त्यांच्या नावात पूर लागलेला आहे ना म्हणून.
हो, राजापूर. तर आपण आता आलेलो आहोत ते पेठेमध्ये आलेलो आहोत आणि हे महापुरुषाचं मंदिर आहे. काय पाण्यामध्ये उतरलाच नाही तू? तर पाहताय आपण हे महापुरुषाचं मंदिराला पाणी लागलेलं आहे पायऱ्यांपर्यंत. हो, मागच्या वेळी कुठपर्यंत पाणी आलं होतं? त्याच्या हा वरती गेलो होतो. होय, दुकान झालं होतं. ही छोटी, काय नाव तुझं?
ओवी प्रभंजन गाडगे.
एकदा परत.
ओवी प्रभंजन गाडगे.
अरे वा वा, छान नाव सांगते. पवी प्रभंजन गाडगे. गाडगे. हां, पुढे चालले जाता, पुढे पाणी भरपूर. हां हां. आता इकडे शेजारी आपण पाहतो ही अर्जुना नदी आहे बाजूलाच. आता पाणी वरती आलंय म्हणून नदी खालच्या बाजूला आहे तिकडे, परंतु आता पुराचं पाणी भरलं इकडे. आणि इथे शेजारी ते घर आहे डबरेंचं. तर मागच्या वेळेला महापूर आला होता साधारण 7 तारखेला. कुठपर्यंत पाणी होतं? आत घरात गेलो होतं पाणी? काय म्हणताय?
फुल पडवी होता, फुल पडवी वाटलं.
हां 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 हां. आणि हे बघताय पाणी इथे आहे, ते बाजूला व्हाळ देखील आहे, व्हाळसुद्धा पाण्याने भरलेला आहे आणि रस्ता पण आहे तिथे. आणि समोर आहे राजीव गांधी स्टेडियम. तर मंडळी आता 6:15 झालेले आहेत. आता मी बाजारातून परत मागे जाऊन मी गाडी घेऊन आलो आणि आता ब्रिजवर मी आलेलो आहे. आता आपण आहोत ते ब्रिटिशकालीन ब्रिजवर आहोत आणि समोरच बाजूला आहे तो मोठा ब्रिज, हायवे नंबर 66 वरील. तर आता पाऊस आणि वादळ देखील सुरू झालेलं आहे. तर आपण आता पाहूया नदीमध्ये पाणी किती आहे. वादळ पण सुटलं आहे, त्यामुळे छत्रीसुद्धा आपली राहत नाही आहे. तर पाहूया आपण ब्रिजवरूनच. हे पाहत आहे. आणि इकडे पलीकडे हायवे नंबर 66 वरील मोठा ब्रिज आहे. तसंच बाजूला इकडे मारुती मंदिर. हे पहा, हा रस्ता इकडचा जाणारा शहरात जाणारा रस्ता आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. आणि समोर आहे हायवे नंबर 66 वरील ब्रिज. वारा पण खूप सुटलेला आहे.
बापरे, छत्री राहत नाही आहे. तर मित्रांनो आता व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. तर मित्रांनो आपल्या ह्या महाकोकण चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक केलं नसेल तर लाईक पण करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.